हाय फॅमिली, तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शितकल. मी आज तुम्हाला ना संघर्षाचं एक मैदान दाखवते. तुम्ही बघू शकता, हे ना क्रिकेटचं मैदान आहे. कला ही कधीच वाया जाणार नाही, कळलं? अं, श- तुम्ही शिक्षणही शिक्षणासोबत सुद्धा कलाच्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतात, हे लक्षात ठेवा. तुम्ही सकाळी उठायचं, अं, मुलाचं स्वयंपाक पाणी करायचा आणि मुलांना घेऊन यायचं. इथं खूप स्ट्रगल करावा लागतो. परत शेतामध्ये कामालाही जायचं, परत मुलांना शाळेतनंही सोडायचं, शाळेतनं घेऊन यायचं. हे जबाबदारी खूप मोठी आहेत. पण मला माझ्या मुलांना एकच शिकवून द्यायची आहे, ओझं नाही बनायचं कोणाच्या वरती, स्वतः घडायचं, स्वतःच्या आयुष्यामध्ये लाईफमध्ये संघर्ष करत राहायचं, जेणेकरून तू तुझा यशस्वी होईल, तुला कोणाची गरज पडणार नाही. त्यासाठी सांगत असते नेहमी की यशस्वी व्हा, स्वतःच्या हिमतीवर पुढे जावा. धन्यवाद.